अवघ्या विश्वाला पंचम वेद ज्यांनी निर्माण करून दिला, कमरेला उपारण बांधलं, डोक्याला फेटा बांधला, चिपळ्याचा नाद झाला, विण्याची तार झंकारली दादा. कारुण्य भावाने आकाशाकडे पाहत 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 इंद्रायणीच्या वाळवंटामध्ये भक्तिभावाचा डाव रंगला. इंद्रायणीच्या महापुरामध्ये भक्तीचं कार्पण्य धुवून गेलं आणि अवघा महाराष्ट्र भक्तिरसामध्ये ओला चिंब झाला. गळ्यामध्ये पवित्र तुळशीच्या माळा आल्या, कपाळावरती गोपी चंदन टिळा आला आणि वैष्णवांच्या हृदयामध्ये कळवळा निर्माण झाला बरं का महाराज. त्यातच काही गावं सुजाण झाली, सुपीक झाली, सात्विक झाली. गळ्यामध्ये विणा अडकून विण्याची तार झंकारून खऱ्या अर्थानं देव नाम गाऊ लागले आणि खऱ्या अर्थानं गावोगाव सप्ताहाची निर्मिती झाली दादा. अरे चार हजार ब्याण्णव अभंग तुकोबारायांनी निर्माण केले दादा आणि तेच अभंग घेऊन कीर्तनकार गावोगावी कीर्तन करत फिरू लागले, नोहे नोहे समाजाची मन नांगरू लागले आणि खऱ्या अर्थानं गावोगाव सप्ताहाची निर्मिती झाली.